नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर चला, आज आपण खुसखुशीत असे शंकरपाळे बनवणार आहोत. तर त्या शंकरपाळ्यासाठी मी घेतलं एक ग्लास साखर आणि एक ग्लास दूध घेणार आहे आणि एक ग्लास नाही पण अर्धा ग्लास तूप घेणार आहे. तुपाचं प्रमाण आपल्या मनाने वापरू शकतो, तर तुम्ही तिथं डालडासुद्धा वापरू शकता ताईंनो. तर मी इथं वापरलेलं आहे तूप दुकानातलं, तर छान आहे. हे प्रमाण मात्र आपल्याला व्यवस्थित छान असं उकळून घ्यायचं आहे आणि उकळल्याच्या नंतर ते नासल्यासारखं होतं आहे आणि ते मस्त गरम गरम आहे तोपर्यंतच आपल्याला मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मैद्यामध्ये मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला सारखं गाठी नाही होत, म्हणून सारखा मैदा उलथाण्याने किंवा झाऱ्याच्या साहाय्याने तुम्ही ते व्यवस्थित पीठ मिक्स करू शकता. जर का गाठी झाल्या तर ते परत व्यवस्थित होत नाही आहे. पण मात्र आपल्याला हे गरम आहे तोपर्यंतच तिंबायचं आहे आणि जोपर्यंत तो उंडा गरम आहे तोपर्यंतच तो सुद्धा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. नाही तर मग काय होतं, ते आकसल्यासारखं म्हणजे आटतं आणि मग जर ते आटलं तर लाटायला खूप जड जातं आणि त्याला चिरा पडतात. त्यामुळं आपल्याला होता होईन तेवढं फास्टमध्ये हे सगळं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. परत एकदा सांगते, एक ग्लास साखर, एक ग्लास तूप आणि एक ग्लास दूध. तर तुपाचं प्रमाण तुम्ही ग्लासाच्या ऐवजी तुम्हाला जर नसेल जास्त तेलकट आवडत तर तुम्ही अर्धा ग्लाससुद्धा घेऊ शकता. तर मी इथं माझ्या मनाने तुपाचं प्रमाण घेतलं आहे, पण मात्र साखर आणि दूध समान पाहिजे. तर याला छान उकळी कशी आणायची तर पहा, मस्त उकळी आलेली आहे आपल्या दुधाला, तुपाला आणि साखरेला. सारखं सारखं मी तेच सांगते तुम्हाला. तर ताईंनो, इथं छान असं आपले उकळी येऊन नासलं आहे दूध, कारण दूध, तूप आणि साखर एकत्र असल्यामुळं ते नासल्यासारखं होतं. तर असं छान अशी उकळी घेऊन मी आता पिठात मिक्स करणार आहे. मात्र याला गार होऊ द्यायचं नाही, गरमच मिक्स करायचं आहे. मग गरम मिक्स केल्याच्या नंतर उंडा आपल्याला व्यवस्थित असा भिजून घ्यायचा आहे, म्हणजे छान मळायचा आहे. जितका उंडा मळतो तितके खुसखुशीत शंकरपाळे होतात त्याचे. तर पहा, मी इथं कसं सारखं गाठी होऊ नये म्हणून सारखं त्याला झाऱ्याच्या साहाय्याने हलत आहे आणि मग त्या गाठी बनत नाही येतं. जर का गाठी बनल्या तर मग ते खूप कठीण जातं फोडायला. त्यामुळं तेवढं होईल तेवढं आपल्या हाताने फास्ट करून घ्यायचं उंडा आणि जास्त घट्ट उंडा तिंबायचा नाही, थोडासा नॉर्मलच पातळच ठेवायचा. तर इथं गेली होती लाईट, त्यामुळं तुम्हाला अंधार दिसत आहे. तर पहा, मी शंकरपाळ्याचं छान असं पीठ मळून घेतलं आहे. तर तुम्हाला त्या तिन्ही प्रमाणामध्ये जे मिक्सन आहे आपलं ते मिक्स केलेलं, त्यामध्ये तुम्हाला काय करायचं, जेवढं पीठ बसल तेवढं पीठ बसून घ्यायचं आहे. म्हणजे त्यामध्ये 1 किलो बी बसू शकतं आहे, अर्धा किलो पण बसू शकतं आहे, असं नाही आहे की प्रमाण. ते पहा थोडासा ढिल्लाच उंडा ठेवला आहे आणि असं व्यवस्थित त्याचे उंडे करून घ्यायचे आणि तेवढे होतील तेवढे जाड लाटायचे. जाड जर लाटले ना तर काय होतं, शंकरपाळे खुसखुशीत होतात. तर इथं जवळपास अर्धा किलोच्या पुढं हे पीठ बसलेलं आहे. तर पहा मी याचे फक्त 5 उंडे करून घेतलेत आणि ह्या 5च पोळ्या करायच्यात, जेवढ्या आपल्या पोळपाटावर बसतील तेवढ्या. आणि जाड केले ना तरच शंकरपाळे खुसखुशीत होतात, जर पातळ केले तर ते म्हणजे कडक होतात. तर पहा मी असं छान छान पोळ्या लाटून घेतल्यात त्याच्या. आणि पोळ्या लाटल्याच्या नंतर आपल्याच अंदाजाने छोटे छोटे जरी आपण शंकरपाळे पाडून घेतले तरी चालते आणि मात्र चाकूचा वापर करायचा आहे म्हणजे व्यवस्थित पडतात. आणि हे पहा मी छान असे शंकरपाळे छान करून घेतलेत. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन सध्या आपल्या सणांचे व्हिडिओ पाहायला भेटतील. तर ताईंनो अवश्य एकदा ट्राय करून बघा हे शंकरपाळे आणि मला नक्की कमेंट करून सांगा की कसे झालेत. तर साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी शंकरपाळे हे अर्धा तासात होणारे मी बनवले आहेत. खूप खुसखुशीत आणि खूप टेस्ट लागतात. इथं मिठाचा वगैरे वापर करायचा नाही आहे. तर आपल्याला फक्त साखर, दूध, तूप हेच 3 मिश्रण एकत्र करून उकळी आणून भिजायचं आहे. आणि हे भिजल्याच्या नंतर लगेच ताबडतोब आपल्याला म्हणजे लाटून घ्यायचं आहे, नाही तर काय होतं ते आकसतं, म्हणजे काय होतं तुपाचं आणि मिश्रण असल्यामुळं पीठ हे जाम होऊ शकतं, गाठी होऊ शकतात. त्यामुळं आपल्याला जेवढं होईल तेवढं फास्टमध्ये करून घ्यायचं आहे. तर मी एकटीनेच केलं आहे, असं नाही आहे की याला गरज नाही आहे आपल्याला कोणाची, आपण स्वतः करू शकतो. तर पहा किती छान सुटसुटीत आपले शंकरपाळे झालेले आहेत. तर आपण आता इथं तुम्हाला पान दाखवते मी कसं लाटून घेतले ती पोळी. तर पहा जाड आहे. परत मी काय केलं, अशा 3 पोळ्या करून घेतल्या आणि तुम्हाला तिन्हीसुद्धा दाखवल्या नेमके कशा लाटायच्यात म्हणून. तर ताईंनो आपल्या आता शंकरपाळे तळून घ्यायचेत आपल्याला. तळताना ब्राऊन कलर येऊ द्यायचा त्याला, जास्त म्हणजे लाल पण तळू शकतो, जितके व्यवस्थित आपण लाल तळतो तितकी टेस्ट लागते त्याची. तर याच्यामध्ये सोडल्यावर सुद्धा आपल्याला सारखं हलवून घ्यायचे, म्हणजे ते सुटसुटीत आणि खुसखुशीत होतात. तर मी हे साध्या सोप्या पद्धतीमध्ये शंकरपाळे बनवले आहेत. फक्त व्हिडिओ आपला 7 मिनिटाचा आहे, अवश्य व्यवस्थित पहा. तर पहा छान असे तळत आहेत. आपण जितकं जाड ठेवतो तितके खुसखुशीत लागतात हे शंकरपाळे. तर ताईंनो व्हिडिओ आवडला तर परत एकदा सांगते, लाईक करा. तर याला प्रमाण घेतलं आहे 1 ग्लास साखर, 1 ग्लास तूप आणि एक ग्लास दूध. तर तुपाचं प्रमाण तुम्ही मनाने घेऊ शकता. तर कोणी 1 ग्लास पण घेतं, तर आमच्या इथं जास्त तेलकट आवडत नाही आहे म्हणून मी अर्धा ग्लास तूप घेतलेला आहे.
तर आपले शंकरपाळे तुम्हाला आवडले असतील आपला आजचा व्हिडिओ, तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर झाले आपले शंकरपाळे तयार. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला पा, छान खुसखुशीत झालेले आहेत. तुम्हाला मी दाखवते समोर पुढंच. आणि परत एकदा सांगते, ही जी कढाई आहे ती आमच्या सासूबाईची आहे आणि माझ्या गावाकडं खूप मोठ्या मोठ्या 2-3 कढाया आहेत, पण आज पहिली वेळेस आहे मी इथंच बनवलं आहे सगळं, नाही तर मी गावाकडं जाऊनच बनवत असते. तुम्ही इथं किती एकत्र टाका, तेल भरपूर असेल तर ते बरोबर सुटसुटीत होतात, मात्र आपल्याला सारखं सारखं त्याला हलायचं आहे. तर पहा, मी छान असा कलर लाईट गेल्यामुळं तुम्हाला व्यवस्थित दिसले नाही, तर मी पूर्ण असे लालसर करून घेतलेत. आमच्या इथं आवडतात, तुम्ही पांढरेसुद्धा करू शकता, तुमच्या मनावर तुम्हाला कसे तळायचे ते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री.